नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बीड प्रकरणात आरोपी फासावर लटकेपर्यंत स्वस्थ बसणार नाही, आम्ही गुंडांचे राज्य चालू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. सुरेश धस यांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट, म्हणाले फडणवीस यांच्या कार्यतत्परतेमुळे वाल्मीक_कराड शरण, तो खंडणीचा नव्हे 302चा गुन्हेगार. वाल्मिक कराडवर मोक्का लावा, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तो म्होरक्या छत्रपती संभाजीराजे. केज पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांनीच वाल्मिक कराडला मदत केली. कराड शरण आल्यानंतर जितेंद्र आव्हाड आक्रमक. पुरावे नष्ट केल्यावर वाल्मिक कराडने सरेंडर केले. विजय वडेट्टीवारांनी व्यक्त केली शंका, म्हणाले त्याच्या मागे खूप मोठी शक्ती. आणि वाल्मिक कराडच्या सरेंडरवर जरांगेंची प्रतिक्रिया, म्हणाले त्याला एवढे दिवस बाहेर का ठेवले, दगाफटका झाला तर रस्त्यावर उतरू. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच_संतोष_देशमुख हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणात पोलिसांना हवा असणारा वाल्मीक_कराड आज अखेर पुण्यातल्या CIDच्या कार्यालयात CID पुढे शरण आला. वाल्मीक_कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. त्यामुळे या प्रकरणाच्या निष्पक्ष चौकशीसाठी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. याच पार्श्वभूमीवर वाल्मीक_कराड पोलिसांना शरण आला आहे. वाल्मीक_कराड याने मंगळवारी सकाळी एका व्हिडिओद्वारे संतोष देशमुख यांचे मारेकरी जे कुणी असतील त्यांना अटक करून फाशीची शिक्षा दिली जावी, राजकीय द्वेषापोटी माझे नाव या प्रकरणाशी जोडले जात आहे. पोलीस तपासाच्या निष्कर्षात मी दोषी आढळलो तर मी न्यायदेवता देईल ती शिक्षा भोगण्यास तयार आहे असे म्हटले होते. दरम्यान वाल्मीक_कराड शरण आल्यानंतर CIDच्या अधिकाऱ्यांनी त्याला पुढील तपासासाठी बीडकडे रवाना करण्यात आल्याची माहिती दिली. कराड याला CID Pune यांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याची जुजबी चौकशी करण्यात आली आणि पुढील चौकशीसाठी त्याला CID पथकासह बीड CID पथकाचे तपास अंमलदार अनिल गुजर यांच्या ताब्यात देण्यासाठी रवाना करण्यात आले. CIDचे DYSP या प्रकरणाचा तपास करत आहेत. त्यांच्या ताब्यात या आरोपीला देण्यात येईल असे पुण्यात CID अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान वाल्मीक_कराड यांचे एन्काउंटर करा अशी खळबळजनक मागणी भीम आर्मी संघटनेचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी केली आहे. अशोक कांबळे यांनी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची आज भेट घेतली. त्यानंतर त्यांनी एन्काउंटर करण्याची मागणी केली आहे. जे पोलीस हे कृत्य करतील त्यांचे संरक्षण आम्ही करू. जनता कायदा हातात घेणार नाही, मात्र जनतेला कायद्याने न्याय मिळवून घ्यायला येतो असे अशोक कांबळे यांनी म्हटले आहे.
दिनांक 30 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून बीड जिल्ह्यात सर्वत्र ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात येत असून पोलीस अधीक्षकांच्या आदेशाप्रमाणे शिवाजीनगर पोलीस ठाणे बीड हद्दीत जय भवानी चौक येथे नाकाबंदी नेमण्यात आली होती. सदर नाकाबंदी दरम्यान दिनांक 31/12/2024 रोजी 3 वाजण्याच्या सुमारास MH 23 BH 6665 या क्रमांकाची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी ही बीड शहरातील KSK college ते बार्शी नाक्याकडे जात असताना नाकाबंदी दरम्यान थांबवून तिची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एक धारदार कुकरी, एक धारदार बटनाचा चाकू व एक हिटबॅट लाकडी असे घातक व धारदार शस्त्र विनापरवाना बाळगलेले मिळून आल्याने त्याचा पंचनामा करून सदर स्कॉर्पिओ वाहन जप्त करून गाडीचे मालक कृष्णा सायलू संकोड वय 25 वर्षे व चालक दीपक चंदर शेगुरे वय 20 वर्षे, दोन्हीही राहणार पांगरबावडी, तालुका जिल्हा बीड यांच्याविरुद्ध बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विनापरवाना घातक व धारदार शस्त्र बाळगल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक मच्छिंद्र कप्पे हे करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारुती खेडकर, महिला पोलीस उपनिरीक्षक दामधर, पोलीस नाईक कप्पे, बहिरवाळ, शेळके, RCP पथकाचे अंमलदार भोसले, घुंगरड, घुले, चांदणे, नवले व सोनकांबळे यांनी केले आहे. आज दिनांक 31/12/2024 रोजी बीड जिल्हा पोलीस दलातून एक पोलीस उपनिरीक्षक व 6 पोलीस अंमलदार नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक श्री परमेश्वर सानप, नेमणूक अनैतिक मानवी व्यापार नियंत्रण कक्ष. पोलीस हवालदार राम सानप, नेमणूक पोलीस स्टेशन शिवाजीनगर. पोलीस हवालदार राजेंद्र काकडे, नेमणूक पोलीस स्टेशन आष्टी. पोलीस हवालदार रमेश पुरी, नेमणूक पोलीस स्टेशन परळी ग्रामीण. सहाय्यक फौजदार बापू लांडगे, नेमणूक पोलीस स्टेशन संभाजीनगर. श्रेणी पोलीस उपनिरीक्षक काशीनाथ लिंबाजी सरवदे, नेमणूक पोलीस स्टेशन वडवणी. श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिनकर एकाळ, पोलीस स्टेशन चकलांबा यांचा समावेश आहे. सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली बीड पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी सहकुटुंब फेटा घालून यथोचित सत्कार करून त्यांना पोलीस महासंचालक कार्यालयाकडील तसेच बीड जिल्हा पोलीस दलाचे स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी व अंमलदार यांनी आपले मनोगत व्यक्त करून सेवा कालावधीतील आठवणींना उजाळा देऊन काम करत असताना आलेल्या अनुभवांना शब्दात व्यक्त केले. तसेच याप्रसंगी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार यांचे यशस्वी सेवापूर्तीबद्दल अभिनंदन करून सेवानिवृत्ती कालावधीतील आयुष्य आरोग्यदायी लाभो अशा शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक गृह श्री उमाशंकर कस्तुरे, पोलीस निरीक्षक श्री मझहर अली सय्यद नियंत्रण कक्ष, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती वर्षा होगाडे AHTU आदी उपस्थित होते. आष्टी तालुक्यातील डोंगरगण येथील शेतकरी पिकाला पाणी देऊन झाल्यावर विद्युत पंप बंद करण्यासाठी गेले असता स्टार्टरला हात लावताच विद्युत प्रवाहाचा जोरदार धक्का बसल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना काल सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:30च्या दरम्यान घडली. संदीप मुरलीधर कर्डिले वय 42 वर्ष असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. आष्टी तालुक्यातील डोंगरगण येथील संदीप मुरलीधर कर्डिले हे सोमवारी सकाळी 11:30च्या दरम्यान स्वतःच्या शेतात पिकाला पाणी देत होते. पाणी देऊन झाल्यावर ते विद्युत मोटर बंद करत असताना स्टार्टरमध्ये विद्युत प्रवाह उतरल्याने त्याचा जोरदार धक्का बसून संदीप हे दूर फेकले गेले. यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार असून त्यांच्या अकाली मृत्यूने डोंगरगण गावावर शोककळा पसरली आहे. सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे परमपूज्य गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या प्रेरणेने टाकळी कुंभकर्ण, तालुका जिल्हा परभणी येथील नियोजित आश्रमाच्या जागेवर दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी 3105 कुंडांचा सकाळी 7 ते सायंकाळी 5 या वेळेत महागायत्री यज्ञ सोहळ्यात यज्ञ आहुती, सत्संग, प्रवचन व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता परभणीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून जिंतूर रस्त्यावरील गणपती चौकापर्यंत भव्य शोभायात्रा निघणार आहे. सर्वात्मक गुरुदेव परिवार महागायत्री यज्ञ समितीच्या वतीने या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर दिनांक 5 जानेवारी रोजी टाकळी कुंभकर्ण या ठिकाणी यज्ञकुंड बांधकामाचा शुभारंभ वेदशास्त्र संपन्न प्रमोद शास्त्री कुलकर्णी यांच्या हस्ते होणार आहे. या सोहळ्यातून महागायत्री यज्ञ सोहळ्याच्या निमित्ताने सर्वतोपरी तयारी सुरू होणार आहे. या यज्ञकुंडीत आहुती टाकण्याकरिता यजमानांची नोंदणी सुरू झाली असून प्रत्येक यजमानासाठी 1500 रुपये नोंदणी शुल्क भरून यजमान म्हणून हवन पूजनासाठी बसता येणार आहे. सर्व साधकांनी व भक्तांनी या यज्ञ सोहळा कार्यक्रमात सहभागी होऊन समयदान, अन्नदान व अर्थदान करून पुण्य प्राप्त करून घ्यावे असे आवाहन सर्वात्मक गुरुदेव परिवार महागायत्री यज्ञ समितीचे कार्याध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, उपाध्यक्ष आनंद भरोसे, कोषाध्यक्ष भगवानराव वाघमारे, सचिव ॲडव्होकेट न ची जाधव, सहसचिव भागवत खोडके, ॲडव्होकेट रमेश दुधाटे गोळेगावकर, विजय उर्फ बंडू नाना सराफ, हबप बाळासाहेब मोहिते, ॲडव्होकेट ओंकार शिंदे, राजकुमार भांबरे, संतोष धारासूरकर, रमाकांत कुलकर्णी, प्राध्यापक रामभाऊ घाडगे, रामकृष्ण ओझा, प्रदीप कुलकर्णी, ॲडव्होकेट विलास देशपांडे व साईनाथ Uttarwar, Balasaheb Chaudhari, Dattarao Daithankar, advocate M. K. Ubale, Dnyanoba Shinde, advocate Kiran Daithankar, advocate Babulal Modani, Ashok Chavan आदींनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.